स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. देशात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. संपूर्ण देशभरात याचा उत्साह पाहायला मिळाला. कर्जत तालुक्यात देखील पहाटेपासूनच हा उत्साह सुरू होता. सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनी नेरळ ग्रामपंचायत कार्यालय येथे सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास तिरंगा झेंडा उपस्थित नागरिकांच्या मध्ये फडकवण्यात आला. येथील प्रशासक सुजित धनगर यांच्या शुभ हस्ते हा झेंडा फडकवून सलामी देण्यात आली होती. शाळकरी विद्यार्थ्यांनी यावेळी सुरेल आवाजात राष्ट्रगीत गायलं तर भारत माते की जय म्हणून घोषणा देत परिसर दुमदुमून सोडला होता. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं मोठा उत्सव पाहायला मिळाला. काहींनी सामाजिक उपक्रम राबवत देशसेवा केली होती, तर आजही आदिवासी भागात पुढारी भेट स्वरूपात वस्तू देतात. नेरळ शहरात या निमित्तानं सर्वधर्मीय एकत्र आले होते. नेरळ ग्रामपंचायत कार्यालय येथे सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास तिरंगा फडकवण्यात आला होता. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दाखवली होती. त्याचप्रमाणे नेरळ माथेरान पायथ्याजवळ असणाऱ्या हुतात्मा चौकात कर्जत प्रेस क्लबच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनी तिरंगा फडकवण्यात आला होता. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नितीन मंडलिक यांच्या शुभहस्ते हा तिरंगा फडकवण्यात आला. त्याचप्रमाणे नेरळ शासकीय कार्यालय असणाऱ्या तलाठी कार्यालयाजवळ येथे मंडळ अधिकारी यांच्या शुभहस्ते तिरंगा फडकवण्यात आला. यावेळी नेरळ पोलीस विभागानं आपल्या सलामी तिरंगा झेंड्याला सलामी दिली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.